नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील. चपळगावचे ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महाराजांच्या मंदिरामध्ये श्रावण मासानिमित्त सुरू असलेल्या नवलगुंद नागलिंगेश्वर चरित्र पुराणामध्ये महिला व मुलींसाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या रांगोळी स्पर्धेस महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी ग्रामस्थ महिलांनी अतिशय सुंदर व आकर्षक असे रांगोळी काढले होते. चपळगावचे ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महाराजांच्या मंदिरामध्ये कुठल्याही धर्मकार्य असू दे, चपळगावातील महिला भाविक या हिरिरीने सहभागी होत असतात व प्रत्येक उपक्रमामध्ये सहभाग होत असतात. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महाराजांच्या मंदिरामध्ये नवलगुंद नागलिंगेश्वर चरित्र पुराणाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावर्षी परमपूज्य चन्नमल्ल महास्वामीजी तोळनूर यांच्या अमृतवाणीतून हा प्रवचन सोहळा संपन्न होत आहे.
ಕೊಡು ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲಾರು ಇಟ್ಟಿರ್ತೇನೆ.
श्रावण मासातील पहिल्या दिवसापासून अतिशय प्रचंड भाविकांचा प्रतिसाद या पुराणकथेस लाभत आहे व तसेच दिवसेंदिवस भाविक भक्तांची गर्दी देखील चपळगावच्या ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महाराजांच्या मंदिरामध्ये सुरू असलेल्या या पुराणकथेस मिळत आहे. या पुराणकथेदरम्यान विविध उपक्रम व धर्मकार्याचेही आयोजन या प्रसंगी करण्यात येत आहे व प्रत्येक उपक्रमास व धर्मकार्यास ग्रामस्थ बंधू भगिनींचा मोठ्या प्रमाणात सहभाग मिळत आहे. आपण पाहू शकता, अगदी लहान लहान मुलींनी देखील अतिशय सुंदर व आकर्षक असे रांगोळी काढलेले आहेत. आपण पाहू शकता कशा पद्धतीनं या लहान लहान मुली व महिलांनी देखील अतिशय सुंदर अशा पद्धतीनं या ठिकाणी रांगोळी साकारलेले आहेत. एकूणच चपळगावच्या ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महाराजांच्या मंदिरामध्ये सुरू असलेल्या या पुराणकथेस ग्रामस्थ बंधू भगिनींचा मोठा सहभाग मिळत आहे. तसेच हा पुराणकथा अतिशय आनंदात, उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न होत आहे. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.